महिलांच्यावर आता अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत, भ्रष्टाचार वाढलेला आहे, दिवसेंदिवस दिवसाढवळ्या खून व्हायला लागलेले आहेत. छत्रपतींनी स्वराज्य जो उभा केलेलं ते स्वराज्य, तो आमचा Maharashtra आता उत्तरेतल्या एखाद्या राज्यासारखा व्हायला लागलेला आहे. काल परवा त्रिभाषा सूत्र लादण्याचा प्रयत्न झाला. आपण सगळ्या मराठी जनांनी एकसंघपणाने Maharashtra वर ही तिसरी भाषा लादण्याचा जो प्रयत्न करणारे होते त्यांचा हल्ला परतवून लावला. पण हे कशासाठी झालं? हे उत्तरेतल्या काही राज्यात होणाऱ्या निवडणुकातल्या लोकांना खुश करायला झालं आणि mumbai महानगरपालिकेपासून महापालिका ज्या Maharashtra त आहे तिथल्या दुसऱ्या लोकांना खुश करण्यासाठी झालं. आणि म्हणून महापालिकांमधल्या निवडणुका असोत किंवा बिहारच्या निवडणुका असोत, त्यावर डोळा ठेवण्याचं काम ही लोक करत आली. अलीकडच्या काळात शेतकरी हवालदिल झाला. अतिवृष्टीनं Maharashtra तल्या वेगवेगळ्या भागात दुबार पेरणीचं संकट आहे. काल परवाच आम्ही जितेंद्र आव्हाडांनी विधानसभेमध्ये नाशिक जिल्ह्यातल्या प्रचंड झालेल्या शेतकऱ्यांच्या हानीबद्दल, अतिवृष्टीबद्दल सरकारला मागणी केली. आज सकाळी परत आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदारांच्या झालेल्या नुकसानाबद्दल सरकारचं लक्ष वेधलं. सरकार काही नुकसान भरपाई द्यायला तयार नाही. अनेक प्रश्न आहेत आपल्याकडे आणि शेतकरी रोजच्या रोज अशा सगळ्या संकटाला तोंड देतो. लातूर जिल्ह्यामधली घटना आपल्याला माहिती आहे. शेतकऱ्यांनी बैल नाही म्हणून स्वतः नांगराला जुंपून घेतलं आणि त्याची पत्नी माग आणि नांगराला जुंपलेला नवरा पुढं, अशी परिस्थिती Maharashtra त यापूर्वी मित्रांनो कधी नव्हती. 6 महिन्यांच्या माग प्रचंड बहुमत एका बाजूला या राज्यातल्या जनतेनं दिलं. ते काही आश्वासनाच्या आधारावर दिलेलं असं मी मानतो. ज्या घोषणांच्यावर विश्वास ठेवून मतदान झालं त्या घोषणा आज Maharashtra तल्या जनतेला कुठे दिसेना झाल्या. सातबारा कोरा, नुसता कोरा नाही, कोरा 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 अशी आश्वासनं Maharashtra तल्या जनतेनं ऐकली. लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळणार होते, ते मिळायची अजून काही परिस्थिती दिसत नाही. युवकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, विकास कामांना निधी नाही. एकही गोष्ट Maharashtra त अशी नाही की ज्यामध्ये Maharashtra तल्या जनतेने जे मतदान केलं त्याला प्रतिसाद म्हणून काही घोषणांची पूर्तता केली.
लाडक्या बहिणींचं 1500 रुपये देणे सरकारला आता भारी जायला लागले. नवीन नोंदणी आता घोषणा झाल्यानंतर 18 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आमच्या ज्या लाडक्या बहिणी आल्या त्यांची सरकारने नोंदणी घेतली पाहिजे, पण या योजनेत नवीन नोंदणी सरकार घेत नाही. 10 लाखापेक्षा जास्त महिलांना या योजनेतनच बाहेर काढण्याचं काम सरकारने केलं आणि त्यामुळं आता लाडक्या बहिणी काही म्हणायला लागल्यात की वेळेवर जर पैसे देत नसाल तर मग आम्हाला संजय गांधी निराधार योजनेत घाला, अशी आज Maharashtra तल्या महिलांची मागणी यायला लागलेली. अध्यक्ष, या ठिकाणी शब्द पाळण्यासाठी माननीय पवार साहेब सरकार कायम असमर्थ आहे आणि मग आम्ही त्या अशा सगळ्या प्रश्नांकडे ज्यावेळी लक्ष वेधतो त्यावेळी सरकार व्यवस्थाच अशी आहे की गोंधळ निर्माण सभागृहापासून सगळीकडे होतो. अध्यक्ष, या ठिकाणी हे सांगितलं पाहिजे की आता विधानसभेतनंच आले म्हणून ते तिकडचा करंट अजून गेलेला नाही, पण विधानसभेमध्ये निवडणूक झाली, आपण सगळ्यांनी खूप ताकद लावली, यश नाही मिळालं. सत्तेत असणाऱ्या पक्षाबरोबर आपण लढलो, त्याचबरोबर यंत्रणा सगळ्या आपल्या विरोधात होत्या, यंत्रणा विरोधात त्यांच्या विरोधी लढू काही अडचण नाही, पण अंपायरच आपला म्हणजे स्टंपवर बॉल पडून दांडी उडलेली असली एखाद्याची तरी अंपायर नो बॉल लगेच घोषित करतो, अशी मागच्या निवडणुकीची अवस्था होती. त्यामुळं आम्हाला Maharashtra तलं चित्र जे लोकसभेला होतं ते विधानसभेला एवढं बदलेल असा आजही लोकांचा त्याच्यावर विश्वास नाही. खरं म्हणजे आता बिहारचं इथपर्यंत ठीक होतं, पण बिहारमध्ये आता काल परवा तुम्ही बातम्या बघताय, सगळी मतदारांची यादी रिवाईज करतायत. 35 लाख मतदारांना बाद केलं असं मी ऐकलं. आता ही मोहीम सगळ्या राज्यात सुरू होणार. मतदारांना बाद करणे, मतदार यादीतनं नावं वगळणे, दुबार नावं असणे, अनेक मतदार यादीत 10-10, 12-12 हजार दुबार नावं असणं हे देशाच्या निवडणूक आयोगाला अजून कळलंय की नाही, आणि कळलं असेल तर त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा सकारात्मक नाही. खरं म्हणजे आज या ठिकाणी 2017 साली एक आपण हल्लाबोल यात्रा काढलेली होती. त्यावेळी सहज मी झेंडा घेणाऱ्यापैकी एक झालो आणि मी झेंडा घेत दिवसभर चाललो. त्यावेळी मला अनेक जण म्हणायचे, आता तुमच्या खांद्यावर, तुमच्या खांद्यावर. म्हटलं असं होत नाही म्हटलं. पण मला माहीत नव्हतं थोड्या दिवसांनी पवार साहेबांनी माझ्यावर पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची जबाबदारी दिली. त्यावेळी झेंडा खांद्यावर दिल्यानंतर तो आपल्या खांद्यावर येईल असं वाटलं नसताना पवार साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि ही जबाबदारी दिली. खरं म्हणजे या सगळ्या काळामध्ये माझ्या मागच्या 7 वर्षाच्या प्रवासात अनेक लोकांनी मला साथ दिली. सगळ्यांची नावं घेणं अवघड आहे, पक्ष फुटलेला आहे, काही इकडं झाले आहेत, काही तिकडं झालेले आहेत. पण मला विशेष आनंद आहे की माझ्या काळामध्ये साहेबांनी परवानगी दिली आणि कोणाच्या तरी नेत्याचा मुलगा युवक Congress चा अध्यक्ष होतो, त्याऐवजी साहेबांनी परवानगी दिली आणि मेहबूब शेख सारखा एक तरुण मुलगा हा युवक राष्ट्रवादीचा अध्यक्ष झाला, मुस्लिम समाजाचा झाला. लोक म्हणायचे की एकाच समाजाचा हा पक्ष आहे का काय. आमची सक्षणा आली आहे का? सक्षणा आमची सलगर युवतीची अध्यक्ष Maharashtra ची साहेबांनी केली. तुमच्या सुनील गव्हाणे आमचा विद्यार्थ्यांचा अध्यक्ष झाला. सुनील गव्हाणेला निवडलं ते एक 50-50-100 लोकांचे झूमवर इंटरव्ह्यू घेऊन शेवटी फायनल सिलेक्शन त्याचं केलं. त्यावेळी मला वाटतं रुपाली चाकणकर पण महिलांच्या प्रदेशाध्यक्ष त्यावेळी झाल्या. ही सगळी सामान्य घरातली मुलं, सामान्य घरातली कार्यकर्ते हे पवार साहेबांनी त्यावेळी प्रदेशच्या प्रमुख पदावर काम करण्यासाठी संधी दिली. मोठा मदत आपल्याला झाली. पश्चिम Maharashtra त मध्येच पूर आला, यात्रा थांबवली. साहेबांनी Maharashtra तल्या सगळ्या राष्ट्रवादींना सांगितलं की पश्चिम Maharashtra त सांगली कोल्हापूरला पूर आलाय, मदतीला जावा. सगळ्या राज्यातले अगदी जळगाव पासून ते धुळे नंदुरबार पासून ते तिकडं नागपूर आणि भागात पिंपरी चिंचवड पासून सगळ्यांचा ओघ मदतीचा साहेबांच्या एका शब्दाने हा Maharashtra तल्या दक्षिण Maharashtra तल्या झालेल्या पुलाला मदत करण्यासाठी झाला. mumbai तर आमच्या रक्तातच आहे. 54 जागा जिंकल्या त्यानंतर झालेल्या निवडणुकीत.
आणि जवळपास 17% मतदान आपण Maharashtra तलं त्यावेळी मिळवलं. आपण नंतर सत्ता कशी आली याचं वर्णन मी करून वेळ घेत नाही, पण कोविड झालं, सत्ता आली आणि कोविड आला. राजेश टोपेंनी केलेली कोविडमधली कामगिरी कधीही Maharashtra विसरणार नाही असा माझा विश्वास आहे. त्यांच्या मतदारसंघातली लोक का विसरली हे माहीत नाही, पण Maharashtra राजेश भैया कधीही तुमचं काम विसरणार नाही. आज सगळी कामं कोविडमुळं ठप्प झाली. त्यावेळी राष्ट्रवादी पक्ष अभिप्राय हा ऑनलाईन कार्यक्रम आपण घेतला. 8 लाख लोक Maharashtra तली कार्यकर्ते थेट अध्यक्षांना सूचना करायला लागली आणि त्यामुळं Maharashtra त किंवा देशात पहिल्यांदा असं झालं असेल की सामान्य माणसाचे त्या त्या भागातले प्रश्न, त्या गावातले प्रश्न, तालुका जिल्ह्यातले प्रश्न ऑनलाईन लोकांनी Maharashtra च्या ऑफिसमध्ये कळवले, जे साहेबांना आणि आम्हा सगळ्यांना प्राप्त झाले. सामान्य माणसांचा थेट संपर्क हा पवार साहेबांच्या पर्यंत झाला आणि एवढा अनोखा कार्यक्रम Maharashtra त यापूर्वी कधी झाला नव्हता. प्रादुर्भाव कोविडचा कमी झाला, लगेच आम्ही परिवार संवाद यात्रा, मी त्यावेळी मंत्रिमंडळातही होतो, परिवार संवाद यात्रा काढली. चांद्यापासून बांद्यापर्यंत गेलो. आम्ही परिवार संवाद यात्रेत जवळपास सगळ्या मतदारसंघात गेलो. आपण आपल्यापैकी बहुसंख्य सगळे त्या त्या ठिकाणी होता. त्या परिवार संवाद यात्रेमधून कार्यकर्त्या, आमची भाषणं कमी पण कार्यकर्त्यांचं ऐकणं जास्त करण्याचं काम आम्ही केलं. का तर आम्ही सरकारमध्ये होतो, सरकार 3 पक्षांचं होतं, त्यामुळे इतर पक्षांची कामकाज करताना येणाऱ्या अडचणींपासून त्यांचे बाकीच्या सगळ्या प्रश्नांची काळजी घेण्याचं काम आम्ही करायचो. त्यावेळी जलसंपदा मंत्री होतो, त्यामुळं सकाळी 8 वाजता मंत्री म्हणून माझी त्या जिल्ह्याची जबाबदारी पूर्ण आम्ही करायचो आणि रात्री 2-3 वाजायचे, 4 वाजायचे. मला वाटतं की मेहबूबच्या घरी पहाटे 4 वाजता एकदा आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि म्हणून या सगळ्या कामात आज Maharashtra तल्या नगरपालिका असतील, बूथवर आपली संघटना मजबूत करण्याचं काम असेल, हे सगळं केलं. आम्ही एकदा सहज अमोल कोल्हे आणि आम्ही मोजले, 7600 किलोमीटरचा आम्ही Maharashtra भर फिरून दौरा करून लोकांच्या पर्यंत जाण्याचं काम केलं. मला एक आठवत दिसलं की Maharashtra त जिथं आम्ही निवडणुका लढवत नाही त्या तालुक्यातील sharadpawar या नावाच्या वलयामुळं Maharashtra तल्या राष्ट्रवादीत असणारा कार्यकर्ता आम्ही सगळ्यांनी बघितला. खेड्यापाड्यामध्ये पवार साहेब पवार साहेब नाव घेऊन तुम्ही कुठेही जावा, 5-25 माणसं तयार होतात, उभे राहतात, तुमच्या बरोबर राहतात. ही Maharashtra त पवार साहेब नावाचं वलय आणि नावाची फार मोठी प्रभाव हा Maharashtra त आज आहे. त्या सगळ्या परिवार संवाद यात्रेची समारोप आम्ही कोल्हापूरला केला. न भूतो न बाहेर जागा.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.